मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
बोलकर आणि तांबे कुटुंब यांनी आयोजित केलेल्या गरबामध्ये महिलांना भेटली एलईडी टीव्ही आणि सायकल. प्रभाग क्रमांक 10च्या माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सातपूर महिला भाजपा मोर्चाच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांनी आयोजित केलेल्या नवरात्रा उत्सवामध्ये 10 दिवस महिलांनी प्रचंड सहभाग नोंदविला. तर 10व्या दिवशी गरबा खेळणाऱ्या महिलांना दररोज विविध पारितोषिके देण्यात आली होती. तर शेवटच्या दिवशी भव्य लकी ड्रॉ पद्धतीने महिलांना आकर्षक व भरघोस पारितोषिके देण्यात आली. या लकी ड्रॉ मध्ये तब्बल 100 पारितोषिके देण्यात आली. यामध्ये cycle, LED TV, fan, fridge, mixer, इस्त्री यांच्यासह 21 पैठण्या देण्यात आल्या. तर यावेळी छोट्या स्वरूपातील बक्षीसही महिलांना देण्यात आल्या. 10 दिवस महिलांनी भरभरून गरबा खेळण्याचा आनंद घेतला. विशेष म्हणजे या नवरात्र उत्सव काळामध्ये बोलकर व तांबे कुटुंबियांच्या वतीने महिलांची सुरक्षितता घेण्यात आली होती. त्यामुळे महिलांनी या ठिकाणी मनसोक्त गरबा व दांडिया खेळण्याचा आनंद घेतला. शेवटच्या दिवशी या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार सौ सीमाताई हिरे, सौ रश्मी हिरे, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्यासह भाजप पदाधिकारी संजय राऊत, शिवाजी शहाणे, सागर निगळ तसेच शहर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांनीही महिलांसोबत गरबा खेळण्याचा आनंद घेतला. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात या दांडियाचे आयोजन माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व सातपूर महिला मोर्चा भाजपच्या अध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांनी केले होते. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे व सौ रश्मी हिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर आमदार सौ सीमाताई हिरे यांनी पुढील काळासाठी बोलकर व तांबे कुटुंबियांना तसेच प्रभागातील महिलांना विजयदशमीच्या शुभेच्छा दिल्या.
सप्तशृंगी माता की. सप्तशृंगी बहुउद्देशीय मंडळाच्या वतीने 8 दिवसापासून आपण सर्वजण दांडियाचा खूप आनंद घेतो आहोत. आज या निमित्ताने इथे उपस्थित असलेल्या ज्यांच्या प्रमुख आयोजनातून हा कार्यक्रम पार पडतोय त्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नगरसेविका माधुरीताई बोलकर, त्याचबरोबर भक्कम साथ देणारे आणि सामाजिक कार्यात धडाडीने पुढे असणारे गणेश भाऊ बोलकर, आमचे मनोजजी तांबे, त्याचबरोबर महिला मोर्चाच्या अध्यक्षा जान्हवीताई तांबे, उपस्थित अनेक मान्यवर आहेत. सर्व मान्यवर उपस्थित मोठ्या संख्येने सगळ्या माझ्या लाडक्या भगिनी. खरं तर 12 वाजले, मी ज्या वेळेला निघाले त्यावेळेला घड्याळ बघितले तर 12 वाजलेले होते आणि मी विचार केला आता आटोपलं असेल, कोणी असेल किंवा नाही, परंतु इथे बघते तर पूर्ण शेवटपर्यंत नजर जाते. एवढ्या मोठ्या संख्येने सगळ्या माझ्या भगिनी या इथे उपस्थित आहेत. खरं तर तुम्हीच आदिशक्तीचं रूप आहात. सगळ्या जमलेल्या या भगिनी 8 दिवसापासून तुम्ही या कार्यक्रमाचा आनंद घेतला. मजा आली की नाही सगळ्यांना? आवडला का कार्यक्रम? मजा पण घ्यायची आणि बक्षिसं किती आहेत आपल्याला, भरपूर बक्षिसांचं, त्याचबरोबर पैठणी, ह्या सगळ्या मोठ्या बक्षिसांचं आयोजन माधुरीताई आणि जान्हवीताईंनी केलं, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं आभार मानते आणि कौतुकही करते. आजच 5 वाजता आपल्या त्यांच्याच प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 10 मध्ये आज तुळजा भवानी मंदिर येथील सभामंडपाचं लोकार्पण हे पार पडलं आणि त्यावेळेला सुद्धा त्यांची खूप घाई सुरू होती की माझ्या सगळ्या महिला येऊन थांबतील, लवकर जायचंय कार्यक्रमाला, आणि त्या इथपर्यंत पोहोचल्या. खरं तर आज पावसाची पण आपल्यावर कृपा आहे. 8 दिवसापासून पावसाचं मध्येच येणं जाणं सुरू होतं, त्यामुळे बऱ्याच कार्यक्रमात व्यत्यय सुद्धा येत होता, परंतु आज सुद्धा पाऊस आला तरी तुम्ही सगळ्याजणी इथे थांबू ना. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते. तुम्ही सर्वजण सहभागी झाला. यापुढे देखील अशीच नारी शक्ती, तुमची ताकद, महिलांची ताकद ही अशीच आमच्या या माधुरीताई, जान्हवीताई सगळ्यांच्या मागे खंबीरपणे असू द्या. एका नारीने ठरवलं तर ती काय करू शकते हे आपण नेहमीच दाखवून दिलं, तरी देखील आपल्याला अजून पुढे देखील काही टप्पा गाठायचा आहे, त्याकरता तुमच्या सगळ्या जणींची भक्कम साथ ही लागणार आहे. देणार की नाही? सगळ्या जणी साथ देणार ना?
थोडेच हात वरती आले, काही नाही आले. हा, असे सगळेजणी, सगळ्यांनी भक्कम पाठिंबा सगळ्यांच्या मागे असू द्या एवढीच विनंती करते. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आई सप्तशृंगीच्या चरणी प्रार्थना करते की प्रत्येकीच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान आणि शांती मिळू दे, अशी आईच्या चरणी प्रार्थना करून माझ्या वाणीला विराम देते. बोला सप्तशृंगी माता की, तुळजा भवानी माता की. धन्यवाद.
अतिशय मोठ्या प्रमाणात दरवर्षीप्रमाणे या प्रभाग क्रमांक 10च्या कार्यसम्राट व सुसंस्कृत नगरसेविका माधुरीताई बोलकर आणि आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा जान्हवीताई तांबे दरवर्षीप्रमाणे अतिशय छान प्रकारे फक्त महिलांसाठी त्यांनी दांडिया तुमच्या सगळ्यांसाठी भरवलेले आहेत. खूप शिस्तबद्ध, चांगलं नियोजन, भरघोस बक्षिसे, बंपर प्राइजेस आणि तुमच्यासाठी खूप छान असं ग्राउंड, लाईट आणि साऊंड दरवर्षी त्या तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने उपलब्ध करून देतात. एकदा त्या दोघींसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. हात वरती करून सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत. मी त्यांना आणि तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा देते. 9-10 दिवस तुम्ही सगळ्या जणांनी इकडे येऊन खूप छान आनंद लुटला आहे आणि मेन म्हणजे फक्त महिला भगिनी असल्यामुळे तुम्हाला कोणाचंच तिथे काही बंधन नाही आणि काहीच टेन्शन नाही. खूप छान प्रकारे तुम्ही सगळ्या जणी दांडिया एन्जॉय करता आहेत. उद्या आपल्या सगळ्यांचा आवडीचा सण म्हणजे दसरा आहे. मी तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीच्या आणि दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्याचबरोबर बोलकर आणि तांबे कुटुंबियांचं भारतीय जनता पार्टीकडून खूप खूप त्यांचं मी कौतुक करते, अभिनंदन करते. अतिशय स्तुत्य उपक्रम दरवर्षी नवरात्री निमित्त ते सगळ्या आपल्या प्रभागातल्या महिला भगिनींसाठी घेत असतात. धन्यवाद, मला इथे बोलवलं, मान दिला आणि तुमच्या सगळ्यांशी दोन शब्द बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी माधुरीताईंचं खूप खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद.
प्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा नवरात्राच्या आणि उद्या दसरा आहे, दसऱ्याच्याही खूप खूप शुभेच्छा. 10 दिवस तुम्ही खूप आम्हाला चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल बोलकर परिवार व तांबे परिवार तुमचे मनापासून आभार मानते. तुम्ही खूप आम्हाला 10 दिवस साथ दिली, तशी पुढे आम्हाला तुमची साथची खूप गरज आहे. तुम्ही कायम आमच्या पाठीशी उभे राहा एवढीच अपेक्षा बाळगते.
नमस्कार. आज आपला नवरात्र उत्सवाचा शेवटचा दिवस आहे. सगळ्यांना उद्याच्या विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा देते. यावेळेस 11 दिवस नवरात्र उत्सव होता, यावेळेस एक दिवस वाढला, 10 दिवस सगळ्यांना खूप एन्जॉय करायला भेटला आणि सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावर आम्हाला खूप प्रतिसाद दिला. अशी साथ आम्हाला लाभू द्या. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.